आपल्याला रोजच्या जीवनात मस्त अशा गोल गरगरीत फुगलेल्या मऊ लुसलुशीत गरमागरम चपात्या खायला आवडतात की नाही? गहू कोणताही असू देत, पण सांगितलेल्या टिप्स वापरून जर तुम्ही चपाती बनवली तर तुमची चपातीसुद्धा अशीच 100% गोल गरगरीत फुगणार आहे. काय करायचं आहे, गव्हाचं पीठ घ्यायचं, यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं. मिसळून घेतल्यानंतर ग्लासमध्ये पाणी घ्यायचं आणि थोडं थोडंसं पाणी या पिठामध्ये घालून पीठ आहे ते सुरुवातीला भिजवून घ्यायचं. खूप जास्ती पातळ करायचं नाही, पिठाचा अंदाज घेत पाणी घालायचं आणि हे पीठ आहे ते भिजवून घ्यायचं आहे. आता भिजवलेल्या पिठाला थोडंसं तेल लावायचं. हे पीठ आता सुरुवातीला मळत बसायचं नाही, कारण कडक आहे, म्हणून 10 मिनिट झाकून ठेवायचं. 10 ते 15 मिनिटांनंतर पिठाने पाणी चांगलं शोषून घेतलेलं आहे आणि पीठ मऊसूत झालेलं आहे. थोडंसं तेल लावायचं आणि 5 मिनिट चांगलं पीठ मळून घ्यायचं आहे. तर पीठ चांगलं मळून झाल्यानंतर आता मऊ लुसलुशीत झालेलं आहे. आता ह्याच्या चपात्या खूप छान होणार आहेत. तर आता गोळे करून घ्यायचे आणि तवा गरम करत ठेवलेला आहे बघा साईडला. तवा गरम होईपर्यंत चपाती लाटून घ्यायची. मळलेल्या पिठाचा थोडासा गोळा घ्यायचा आणि सुखं पीठ लावून चपाती मस्त गोल गोल लाटून घ्यायची आहे. आता ह्या चपातीची संपूर्ण डिटेल recipe म्हणजे संपूर्ण चपातीचं ट्युटोरियल मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेलं आहे. खाली दिलेल्या त्रिकोणावर तुम्ही recipe पूर्ण बघू शकता, ज्यामध्ये मी 10 चपात्यांसाठी किती पीठ असायला हवं, पिठाचं प्रमाण कसं असायला हवं, पीठ कितपत भिजवून घ्यायचं आहे, पाणी किती वापरायचं आहे आणि चपाती शेकवताना आपल्याला काय काळजी घ्यायची आहे जेणेकरून आपल्याला चपाती मस्त अशी गोल गरगरीत फुगलेली मिळेल. तर ह्या सगळ्या टिप्स जर तुम्हाला ऐकायच्या असतील, बघायच्या असतील तर खाली दिलेल्या त्रिकोणावर तुम्हाला क्लिक करावं लागेल. आता लाटून झालेली चपाती हातावर घ्यायची आहे. वरची बाजू आहे ती तव्यावर खाली आली पाहिजे. तर ही चपाती जी आहे आता गरम तव्यावर घालून घेऊया. आता चपाती जेव्हा आपण तव्यावर सोडतो ना, तेव्हा आपल्याला खालची बाजू आहे ना थोडीशी भाजत आलेली दिसते. असं दिसलं ना की चपाती लगेच टर्न घेरून घ्यायची, म्हणजे एका सेकंदामध्ये तव्यावरची चपाती उलटवून घ्यायची आणि दुसऱ्या बाजूला भाजून घ्यायची आहे. आता चपात्या कडक होऊ नये म्हणून सगळ्यात महत्त्वाची टीप म्हणजे गरम तव्यावर चपाती सोडल्यानंतर गॅस फास्ट ठेवायचा, चपातीची सारखी उलटापलट करत बसायची नाही. जेव्हा चपाती खाली भाजते ना तेव्हा हलके हलके फोड आपल्याला वरती दिसतात, म्हणजे हळूहळू चपाती फुगत आलेली आहे अशी दिसते. त्यामुळे एकदा हलकीशी हाताने हलवायची किंवा टर्न करून तव्यावर परत ठेवून द्यायची. आणि जेव्हा चपाती चांगली भाजायला लागते तेव्हा ती आपणच फुगून वरती येते. आता किती छान चपाती फुगत आलेली आहे बघा. तर आता ही चपाती आता दुसऱ्या बाजूला परतवून घ्यायची आहे आणि आता ही फुगलेली चपाती सगळीकडे एकसारखी भाजली जात नाही म्हणून कपड्याने किंवा पलित्याने अशा कडा छान भाजून घ्यायच्या. आता ह्या फुगलेल्या चपातीवर तेल किंवा तूप सोडायचं, गरमागरम चपाती एन्जॉय करायची आहे. आणि recipe साठी खाली दिलेल्या त्रिकोणावर क्लिक करा आणि recipe पूर्ण बघून लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.